नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खान याच्या घरावर अतिक्रमण विभागाकडून बुलडोजर चालण्यात आले. नागपूर येथील संजय बाग परिसरामध्ये फहीम खान याचे घर अवैध आहे म्हणून पाडण्यात आले. एकवीस मार्च रोजी नागपूर महानगरपालिकेकडून नोटीस देण्यात आली होती. पुढील चोवीस तासात अवैध असलेले बांधकाम तात्काळ काढावे, तरीही फहीम खान याने महानगरपालिकेचे नोटिसाचे पालन केले नाही. आज अखेर नागपूर महानगरपालिका यांच्या आदेशाने नागपूर हिंसाचारमधील मास्टरमाइंड फहीम खान याच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आले.